நீ நீ சொல்லும் கதை நான் நான் கேட்கும் வர நாமாவும் மாய பறவைகளே. தென்கிழக்கு தேன் சிட்டு செம்பருத்தி பூ முட்டு செல்லம் கொஞ்சுதே தாலாட்ட.
नमस्कार नाशिककरांनो, कसे आहात? मागच्या एपिसोडला भरभरून प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद.
सो एव्हरीवन, तर नमस्कार मंडळी, प्रवास नाशिकच्या कोकणातला तर तुमचे स्वागत करीत आहे. सो नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो प्रवास नाशिकच्या कोकणातला या एपिसोड टूमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण करतोय आवनीला सुरुवात आणि म्हणजे बहुतेक परिसरात म्हणजे नाशिकच्या परिसरात आवनीला सुरुवात जोरदार चालू झालेली आहे. म्हणजे पावसाने पण हजेरी चांगल्याच प्रकारे घेतली आणि आत्ता म्हणजे मस्त इकडे आपण आवायला सुरुवात करणार आहे आणि चिखला चिखल करून ठेवलेला आहे. सो फायनली तर खूप पाऊस आलेला आहे आणि मस्त आम्ही घोंगड्यामध्ये आहे आणि बाकीच्यांनी मस्त कापडं घेतलेत. इकडे उत्तम भावानी मस्त रेनकोट घातला आहे, तो आवतोय आणि ही आपली आत मस्त आवायला.
காதலே
காதலே தனி பெருந்துணையே கூடவா கூடவா போதும் போதும் காதலே காதலே வாழ்வின் நீளம் போகலாம் போகவா நீ.
शेतातलं चिखल, अंगावर घाम आणि डोळ्यातलं समाधान हेच आमचं खऱ्या अर्थानं श्रीमंत जीवन.
तर मित्रांनो, काही ठिकाणी आपण आवणी सुरू सुरू केले. तर काही ठिकाणचे आदर म्हणजे छोटेसेच आहेत, कारण सतत पाऊस, त्या पावसामुळे जरा रोप वाढत नाही, म्हणून जरा लेट होऊ शकते. तर बघूया, आणि लेट पण नाही, पण नंतर पाऊस राहतो की नाही काही आयडिया नाही, म्हणून आपण थोडे थोडे रोपं वाढले की लगेच लावतो, कारण आपण वरच्या पावसावर अवलंबून असतो. कारण पाऊस नाही आला म्हणजे आपलं आवणी होणार नाही, म्हणून आपण थोडे थोडे लावून घेतो. सो ॲक्च्युली आपल्याला एकदम मस्त रानफुल सापडलेलं आहे. तर बघूया इथे. तर आपल्याला रोप कमी पडत होते, तर इकडनं आपण खणून घेऊन जात आहे. आणि तिकडे आपण गोणे बांधून ठेवलेले आहेत मस्तपैकी. आणि हे फूल आपण तो नाला पार करून आलो आहे आणि एवढा नाला पार करायचा राहिला आहे. तर डेलीचं रुटीन आपलं या नदीतून चालू असतंय. तर बघूया आणि उतरतोय. खूप नदी आली तर आपल्याला काही जाणं शक्य राहत नाही, म्हणून आपण दुसऱ्या साईडने जातोय. ॲक्च्युली जातोय.
हे बघू शकता. आणि याने मेहंदी वठवली जाते मस्त हातावरती. तर हे पान आहे लिटरली खूप भारी असते, मस्त. सो ॲक्च्युली कसली भाजी आहे माहीत नाही, बट ही भाजी आहे, पण या भाजीचं मला नाव माहीत नाही, आईला असेल. म्हणजे नाशिकच्या वेस्ट को कोकणात खूप चांगल्या प्रकारची भाजी बघायला भेटेल, म्हणजे रानभाजी बघायला भेटेल. तर इकडे म्हणजे आम्ही पावसाळ्यात बाजारातल्या भाज्या खात नाही, म्हणजे रानातल्याच भाज्या खातो, कारण खूप प्रकारच्या भाज्या असतात. त्या भाज्यामध्ये असते शेवळा, लोती, पाथरीची भाजी आणि खूप म्हणजे खूप भाज्या असतात. सो आपण आता इकडे म्हणजे घनशीच्या हट्टीच्या तिकडे आहे, म्हणजे आपण हजार टेमकेला आलो आहे भात लावणीसाठी. तर म्हणजे आपल्या गावाकडची जे आपल्या कुळवंडीकडची भात लावणी कधीच झाली, म्हणजे थोडी अजून बाकी आहे. तर आता इकडे आलो आहे आणि हजार टेमका इकडे हे झा बघू शकता. म्हणजे मागच्या वर्षी पण तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, नाही मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, ते मामाचं गाव आणि आवनी हा व्हिडिओ सोडलेला होता. तर खूप भारी भारी कमेंट आले ते. आणि आत्ता पण माझे एपिसोड कसे वाटत आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा, तेव्हाच कळेल की मला कसा व्हिडिओ बनवता येईल. आणि आत्ता तोपर्यंत म्हणजे आपण सकाळी सकाळी आलो आहे, आठ वाजले, तर आपण सुरुवात करूया. रोप खणून घेऊ, नंतर आवायला सुरुवात करू. का आपण काल रोप खणलेलं आहे आणि त्या साईडची त्या साईडने पण खणलेलं आहे आणि इतका आदर बाकी आहे. आणि तिकडे आऊत चालू आहे, म्हणजे तुम्हाला झाडेमुळे दिसेल दिसत नसेल. आणि इकडे हा झाप आणि हा एरिया म्हणजे हजार टेमका.
म्हणजे पूर्वीपासून चालत आलेलं आहे की एखाद्या गावाला नाव किंवा एखाद्या माळाला नाव कशावरून पडतं आहे, तर त्याच्या मागची पण हिस्ट्री असते. तर इथे हिस्ट्रीचं असं आहे की हजार टेमका हे नाव का पडलं, या माळाला हजार टेमका नाव का पडलं? कारण इथे हजारी नावाचा एक एक व्यक्ती राहत होता. तर इंग्रजांच्या काळामध्ये म्हणजे त्याला पकडण्यासाठी या परिसरात खूप इंग्रज पाठवलेले होते. म्हणजे ते इंग्रज म्हणजे त्याच्यावरती खूप म्हणजे मागे लागलेले होते. पण इथे येऊन त्यांना लोकेशन माहीत होतं की या ठिकाणी आहे. तर त्याच्यावरती म्हणजे टेमके म्हणजे लाकडाने बनवलेले टेमके वगैरे ते फेकले असतील, म्हणून या नावाने इथे हजार टेमका हे नाव इथं पडलं आणि या माळाला असं नाव पडलं.
தென்கிழக்கு தேன் சிட்டு செம்பருத்தி பூ மொட்டு செல்லம் கொஞ்சுதே தாலாட்ட. எத்தனையோ காலம் வாராத வானவில் வந்தது போலி பேச, உச்சியில நீந்தும் ஆகாச மீனென துள்ளிடுதே ஓ ஆசை. மழை அடிக்கும் ஓஞ்சிரிப்பில் செடி முளைக்கும் நான் பூவாக, வெயில் அடிக்கும் நாள் வரைக்கும் கொடை பிடிப்பேன் உன் தாயாக. நீ நீ சொல்லும் கதை நான் நான் கேட்கும் வர நாமாவும் மாய பறவைகளே. தென்கிழக்கு தேன் சிட்டு செம்பருத்தி பூ முட்டு செல்லம் கொஞ்சுதே தாலாட்ட.
स्वयंपाकी ते नव्हतं. सो ॲक्च्युली जरा आपण म्हणजे तिकडचे आवन आवलेले आहेत आणि ही आत पाडली, अजून ही बाकी आहे.
ஒத்தையில போகும் வெட்ட வெளி மேகம் மெட்டெடுத்து பாடாதோ ரெக்க விரிச்சு, சித்தெரும்பு போடும் நட்சத்திர கோலம் சொல்லெடுத்து வீசாதோ உன்னை ரசிச்சு, தெரிஞ்சே நீ செய்யும் சேட்ட தெளிவாக உன்னை காட்ட, அதில் கோடி ராகம் நானும் மீட்ட, தெருவெங்கும் தேர ஓட்ட மரமெல்லாம் ஊஞ்சலாட்ட, பெருகாதோ காலம் வேகம் கூட்ட, பனங்கருக்கும் பால் சுரக்கும் அத நினைச்சே நீ கொண்டாடு, பசி மறக்கும் நாள் பிறக்கும் வலி மறந்தே கூத்தாடு, பனங்கருக்கும் பால் சுரக்கும் அத நினைச்சே நீ கொண்டாடு, பசி மறக்கும் நாள் பிறக்கும் வலி மறந்தே கூத்தாடு, பனங்கருக்கும் பால் சுரக்கும்.
अजून हे आवन म्हणजे आजचा दिवस आवरायचा राहिलाय. बाकी तिकडे आपण आवलेले आहेत, एवढे बाकी आहे. सो ॲक्च्युली तर संध्याकाळ झालेले आहे आणि आता मस्त सुट्टी करतोय. खूप पाऊस पण पडतोय, बघू शकता. आणि हे झाप बघू शकता आणि इकडे मस्त धुकं झालेलं आहे. हे झाप तो न रोज नदी उतरून या यावे लागते. तर बघू शकता उत्तम भाऊ नदीतून येऊ राहिला आणि आम्ही तर उतरलो एकदम. इकडे चाललोय आता मस्त गावामध्ये. आपल्याला मस्त एक चिकन भेंड्यासारखा भेटलाय. ॲक्च्युली काय आहे ते आपल्याला माहित नाही, खोडून घ्या जरा. ते डमी डमी वाटतंय पण हे नाही खाऊशी वाटत, म्हणजे हे खाल्लं जात नसणार असं वाटतंय मला.
सो फायनली तर आज जरा वेगळाच दिसत नाही का, कारण जरा कटिंग बिटिंग करून आलोय, कारण मंगळवार काल होता म्हणून मस्त कटिंग विटिंग करून आलो, जरा मस्त फ्रेश वाटते जरा आता. आणि आज तरी आपल्याला म्हणजे दोन आठवडे तर नाही, तीन आठवडे आपल्याला झाले तर आवणी चालू करून, म्हणजे एकदम स्लोली चाललंय, कारण पाऊस पण मध्ये मध्ये पडतोय आणि मध्ये मध्ये पडत पण नाही, तर जरा आवणीसाठी प्रॉब्लेम आलेत. तर जिथे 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 पाण्याची सोय आहे तिथे तिथे आपण आवणी करणार आणि पावसाची पण वाट बघणार. तर हळूहळू का नाही चालू करूया आणि कामाला सुरुवात करूया. सो फायनली आता मस्त आपण मस्त बैल घेऊन चाललोय रानात, आवायचं राहिलंय थोडं. आणि समोर हा लिटल वॉटरफॉल बघू शकता आपल्याकडं, एकदम मस्त आहे.
अंग झिम्माड झालं हिरव्या बहरात, हो नभो तरू आलं, चिंब थरथर बल, अंग झिम्माड झालं हिरव्या बहरात. हो नभो तरू आलं.
सो हे एव्हरीवन, तर आत्ता म्हणजे थोडंसं आवायचं राहिलेलं आहे. हे बघा, हे आऊत धरलं तर एवढं वाहलंय आणि इकडे आऊत आहे. तर आत्ता करणार आणि थोडंसं राहिलंय ते वाहून टाकू, म्हणजे चिखल करू, नंतर आऊन आऊन घेऊ.
आशा वलसराती घळा शपथ येते, आशा वलसराती घळा शपथ येते, साता जन्माची प्रीती.
अशा वलस राती गळा शपथा येती, साता जन्माची प्रीती सरल दिन रात, सरल दिन रात.
हो नभ उतरू आला, चिंबा थरथरवाला, अंग झिम्माड झालं हिरव्या बहरा.
हो नभ उतरू आला. वल्या पाण्यात पारा एक गगन धरा, वल्या पाण्यात पारा एक गगन धरा.